भिवंडीत खड्ड्यांमुळे रस्त्यांची झाली चाळण. मागील 3 दिवसांपासून पडत असलेल्या पावसामुळे भिवंडी शहरातील रस्त्यांची अक्षरशः चाळण झाली असून भिवंडी शहरातील सर्व मुख्य रस्त्यांवर खड्ड्यांचं साम्राज्य पसरलंय. धामणकर नाका, कल्याण नाका, वंजारपट्टी नाका या मुख्य रस्त्यावर मोठ्या प्रमाणावर खड्डे पडल्यामुळे या रस्त्यावरील वाहतूक अत्यंत संथ गतीने सुरू असते. तर या खड्ड्यांमध्ये पाणी साचल्यामुळे येथील खड्ड्यांचा अंदाज न आल्यानं असंख्य दुचाकी चालक व खड्ड्यांमध्ये पडून अपघात होत आहेत. मागील 2 दिवसांमध्ये या ठिकाणी तब्बल 15हून अधिक नागरिक आपल्या दुचाकीसह पडले असल्याची माहिती समोर येते. असं असताना सुद्धा पालिका प्रशासन या रस्त्यांवरील खड्ड्यांची तात्पुरती डागडुजी सुद्धा करत नसल्यानं नागरिक आपला राग व्यक्त करतायत. आपल्या परिसरातील बातम्या आता आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करा.